नमस्कार, मी Ganesh Pokale, G B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मुद्दा तोच आहे किंवा त्यातले काही खुलासे आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, ज्या ठिकाणी घटना घडली. मी काय बोलतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. मी बोलतो बीड जिल्ह्याबद्दल. बीड जिल्ह्यात नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख या तरुण सरपंचाची हत्या झाली. त्याच्यावरती बऱ्याच बातम्या आल्या, बरेच विश्लेषण आले, बरेच लोक बोलले, परंतु आपल्याला काही मुद्दे त्यातले आहेत, याच्यातले काही मुद्दे ते बोलले असतील, पण माझ्याकडनं हा मुद्दा गेला नाही किंवा राहून गेला का असं मला वाटलं, म्हणून मी ह्या म्हणलं आपण हे सांगितलं पाहिजे किंवा काय झालं आहे नक्की. नऊ डिसेंबरला त्यांच्या बंधूसोबत संतोष देशमुख ज्यावेळेस बाहेर पडले त्यावेळेस त्यांना पुढं त्यांचं अपहरण झालं आणि अपहरण झाल्याने त्यांच्या मृत्यूचीच बातमी आली. त्याचं मूळ कारण काय आहे तर पवनचक्कीचा वास तुम्हाला माहिती आहे. पवनचक्की जो आवादा प्रकल्प तिथं आहे मसाजोगमध्ये, तर त्याचं मुख्यालय मसाजोगमध्ये असल्यामुळे त्या प्रकल्पाला जागा देण्याचं काम संतोष देशमुख यांनी केलं होतं. मग संतोष देशमुख यांनी काम केल्यानंतर सोनवणे नावाचा ते एक वॉचमन होता, तर हे वॉचमन आणि काही बाहेरच्या गावातल्या काही लोकांचे त्यांच्यामध्ये मध्ये वाद झाला. तर हा वाद <clears throat> झाल्याच्या नंतर कंपनीकडनं तक्रारही देण्यात आली होती, परंतु तक्रार दिल्याच्या नंतर पुढे ह्या गोष्टी अशा झाल्या की संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली आणि मध्यस्थी करतानाचा जो काय वाद झाला त्यावेळेस काही व्हिडिओ बनवले असतील, तो व्हायरल झाला आणि त्याचा राग धरून संतोष देशमुखांची हत्या झाली. हा त्याचं सरळ प्रकरण आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काय घडलं ते खंडणीविषयीचा किंवा संतोष देशमुखांनी जागा दिली होती याच्यामधूनच ती तार पेटली होती आपण असं म्हणू शकतो, ती ठिणगी पडली होती असं म्हणू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस वाद झाला त्यावेळेस तो खंडणीवरून वाद होता, परंतु या प्रकरणात नंतर तक्रार स्वतः कंपनीने दिली होती. का तक्रार कंपनीने दिली आणि त्याच्यामध्ये एफ आय आरमध्ये त्यांनी काय म्हणलं हे तुम्हाला मी आता वाचून दाखवतो. त्याचं एफ आय आर माझ्याकडे आहे आणि या एफ आय आरमध्ये त्यांनी ज्यावेळेस सांगितलं गेले त्यावेळेस त्याच्यामध्ये एफ आय आरमध्ये सगळं काय डिटेल बोललं गेलं हे तुम्हाला मी सांगतो. ते म्हणतात, मी सुनील शिंदे मागच्या एक वर्षापासून आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून मुख्य काम पाहतो. <clears throat> माझ्याकडे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी आणि उभारणीचं काम आहे. मसाजोग या ठिकाणी प्रकल्पाचं मुख्य कार्यालय असून त्या ठिकाणी माझ्यासोबत विविध प्रकल्पाचे अधिकारी काम पाहत काम पाहतात. माझे सहकारी शिवाजीनाना थोपटे हे जमीन अधिग्रहण विभागाचं काम पाहतात. आमच्या पवन ऊर्जा प्रकल्पाचे प्रमुख म्हणून सतीश कुमार <clears throat> हे महाराष्ट्रात काम पाहतात. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दहा वाजण्याच्या सुमारास मी मसाजोग इथल्या आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना माझ्या मोबाईलवर विष्णू चाटे या यांचा फोन आला. वाल्मिकांना बोलणार आहेत असं ते म्हणाले. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील.
काम चालू केले तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबत धमकी दिली. मी आणि शिवाजी थोपटे असे कार्यालयात हजर असताना दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास सुदर्शन घुले व राहणार सुदर्शन घुले राहणार टाकळी हा आमच्या मसाजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी आला आणि त्यांनी पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असं म्हणून केजमध्ये चालू असलेल्या इतर ठिकाणाचं आवादा कंपनीचं सर्व काम बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकील असं म्हणून धमकी दिली होती. काही दिवसांपूर्वी शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णा कराड यांनी त्यांच्या परळी इथल्या कार्यालयात बोलवून आवादा कंपनीचं केज तालुक्यातलं सगळं काम बंद करा, अन्यथा काम चालू दे ठेवायचे असेल तर दोन करोड रुपये द्या असं सांगितलं होतं. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास ठेवल्यास काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. यापूर्वी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून माझं अपहरण केलेलं होतं. त्याबाबत मी पोलीस ठाणे केज इथे तक्रार दिली होती. त्यावरून पोलीस ठाणे केज गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन दोनशे पंच्याऐंशी दोन हजार चोवीस गुन्हा दाखल आहे. सहा डिसेंबर रोजी सुदर्शन घुले आणि इतर यांनी आवादा कंपनीच्या मसाजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरून कामगारांना धमकी देऊन मारहाण केली होती. यावेळी आमचा कंपनीचे शिवाजी थोपटे यांनी या ठिकाणी जबरदस्तीने प्र त्यावर आमचा कंप आमचा कंपनीचे शिवाजी थोपटे यांनी सुदर्शन घुले आणि इतर लोकांविरुद्ध पोलीस ठाणे केज इथे तक्रार दिल्याचं गुन्हा दाखल <clears throat> तक्रार दिल्यानं गुन्हा दाखल झाला आहे. तरी मी काम करत असलेल्या आवादा कंपनीच्या केज तालुक्यातल्या पवन ऊर्जा प्रकल्पाचं काम बंद करण्यासाठी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे वारंवार प्रकल्पाचं काम चालू झाल्यापासून धमकी देत आहेत. त्यामुळे मी त्यांच्या दहशतीखाली असून <clears throat> आणि माझी मनस्थिती बरोबर नसल्यानं मी आमच्या कंपनीचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सल्ल्याने आज रोजी उशिरा तक्रार देत आहे, असं याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. हा एफ आय आर आहे, एफ आय आरची कॉपी आहे. मी तुम्हाला एफ आय आरची कॉपी वाचून दाखवली. हे कोणी म्हणलं आहे? सुनील शिंदे, जे तिथं प्रकल्पात काम करतात. मुद्दा असा आहे की याच्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि इतरांची नावं आली का? तर धनंजय मुंडे हे पालकमंत्री साडेचार वर्षे, विरोधी पक्षनेते काही काळ होते. ह्या सगळ्या कार्यकाळात त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केलं आहे त्याचे परिपाक येते. दमदाटी, दहशत, दादागिरी, भाऊगिरी. त्याच्यानंतर वाल्मिक कराड काम सांभाळतात. वाल्मिक कराडांना त्यांच्या पुढं एक पाऊल आहेत ते. आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत जर बोलायचं झालं आणि ते जर याच्यामध्ये सहभागी असतील तर कुठल्या मार्गाने तुम्ही परळीला घेऊन चाललायत? मुद्दा तोच येतो की बीडला बिहार करू नका, बरोबर? पण बीडचा बिहार करण्यात जर तुम्ही सगळ्यात पुढं असाल तर बीडला बिहार करू नका असं म्हणताय तुम्ही, त्यालाही तुम्हीच पुढं आहात. बीडला बदनाम करू नका, बीडचा बिहार करू नका, बीडला बिहार म्हणून बदनाम. अहो त्या मार्गाने जर तुम्ही घेऊन जात असाल, बीडचा बिहार का म्हणतो लोक की बीडला बिहारला जी परिस्थिती तशा पद्धतीची वागणूक जर इथल्या राजकारण्यांकडनं इथल्या लोकांकडनं होत असेल तर मग मला सांगा बीडचा बिहार होणार नाही का? त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, बीडचा बिहारबद्दल बोलताना श्री धनंजय मुंडे यांनी काय प्रतिक्रिया दिली की अशा घटना इतर ठिकाणी होत नाहीत का, इतर जिल्ह्यात होत नाहीत का? मग याचा आता अर्थ काय? अशा होऊ द्यायच्या, इथं झालं तरी काय हरकत नाही, मग अशा घटना घडत असतात. एका लोकप्रतिनिधीचं किती असंवेदनशील वक्तव्य असावं. सरळ म्हणतात की महाराष्ट्रात इतर ठिकाणी घडत नाहीत का? अहो इतर ठिकाणचं सोडून द्या, पण बीड जिल्ह्याला मी आणि इतरांनी असं वळण नाही लावलं पाहिजे, यासाठी काहीतरी सांगा ना तुम्ही. बीडचा बिहार म्हणू नका, बीडला बदनाम करू नका असं तुम्ही बोलत असाल, पण बीडला बिहार बदनाम करू नका इतर जिल्ह्यात अशा घटना घडत नाहीत का? याचा अर्थ असा होतो की इथं झाले म्हणून काय फरक पडतो? सरळ सरळ याचा अर्थ असा आहे, दुसरा काहीच अर्थ होत नाही याचा. स्वतः धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांना आवरलं पाहिजे. दोन कोटीसाठी जर अशा पद्धतीने तुम्ही जर खंडणी मागत असाल, अशा पद्धतीने जर धमकी देत असाल, हातपाय तोडण्याची भाषा करत असाल, एक लोकप्रतिनिधीचा माणूस तुम्ही त्याच्या त्याच्या अंगाखांद्यावर तुमचा कायम हात असतो, त्याच्या कायम म्हणजे पाठीशी तुम्ही आहात असं दाखवलं गेलं, ते दिसतंय सगळ्यांना. हां, तुमच्या भगिनी ज्यावेळेस ना आत्ता भगवानगडावर दसरा मेळावा झाला त्या जाहीर भाषणात म्हणल्यात धनंजय मुंडे ज्यांच्याशिवाय पानही हलत नाही ते वाल्मिकांना कराड. दुसऱ्याने काय सांगायची गरज, तुमचे संबंध कसे आहेत? स्वतः भगिनींनी सांगितले तुमचे आणि त्यांचे संबंध काय आहेत. मग तुमचे एवढे निकटवर्ती असताना, परळीचं सगळं काम ते पाहत असताना, काहीतरी विधायक काम करण्याच्या मार्गाने जात असताना तुम्ही हे काय काम सुरू केले? बीड जिल्ह्याचा बहार करण्यात, बिहार करण्यात जर सगळ्यात कोण पुढं असेल तर तुम्ही आघाडी घेत, आणि जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्हालाच आघाडी घ्यावं लागेल, तुम्हालाच या गोष्टी आवराव्या लागतील. वंजारी मराठा किंवा ओबीसी आणि मराठा हा वाद ग्रामीण लेवल ग्राउंड लेवलला किंवा गावगाव आजही एकमेकाच्या अवलंबून, एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाला तात्या मामा आबा काका जे काय असं असतं रामराम सकाळ घालून हे लोक वागणार आहेत एकोप्याने. तुमच्या अशा वागण्याने सरळ सरळ उभी फूट पडू शकते. हा संघर्ष आणखी टोकाला जाऊ शकतो. आणखी टोकाला काय जायचं आता, याच्यापेक्षा टोक काय असतं? काही संतोष देशमुखांचे नंतरचे फोटो आले, जनावरापेक्षा जास्त मारहाण त्यांना गेली. त्यांचे जे फोटो आहेत ना, ही बघण्याची मानसिकता नाही. संवेदनशील माणूस त्यांचे फोटो बघून अक्षरशः मोठा धक्का त्याला बसेल अशी परिस्थिती आज. त्यामुळं ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी तुम्हाला वाल्मिक कराडांसोबत त्यांचे काय जे काही चेले चपाटे आहेत, त्यांच्या अंडर जे काही लोक काम करतात, त्यांच्या आदर्शाने काम करतात, आणि तुम्हालासुद्धा मी डी एम बोलतो ही भाषा बदलून मी धनंजय मुंडे बोलतो हे कामं झाले नाही पाहिजेत अशा पद्धतीने का वाटचाल करावं लागेल, असं नाही चालत.
तुम्ही या दिवशी जिल्ह्याचे पालकमंत्री होते. पालकांनी जर अशा पद्धतीने वागायचं म्हणलं तर इतरांनी काय आदर्श घ्यायचा? त्यामुळं ही मी तुम्हाला आता एफ I R वाचून दाखवला आहे, त्यातल्या सगळ्या घटना अशा आहेत की फक्त धमकी, खंडणी, मारहाण इथपर्यंत आलं आणि शेवटी त्याचा खून झाला आहे. बीड जिल्ह्यामध्ये परळीकडनं जे काही काय आता अरेरावीची भाषा आहे, दमदाटीची भाषा आहे, अहो परळीचा देशभरात व्हिडिओ गेला मतदानाच्या दिवशी, सी सी टी व्हीचे वायर काढून टाकले, तिथल्या मला वाटतं महादेव जाधव वकील काहीतरी आहेत त्यांना मारहाण करण्यात आली, त्याच्यानंतर काही ठिकाणी मशीन फोडल्या गेल्या. ही जे विदारक स्वरूपाचं ही ना, हे देशाने बघितले काय परिस्थिती आहे. आणि याच्यावरून फक्त बीडला किंवा परळीला नाही जज करायचं, त्याच्यावरून महाराष्ट्राची परिस्थिती कळते. त्यामुळे तुम्ही आपसुक परळीच नाही, बीड नाही तर महाराष्ट्रासुद्धा बदनाम करण्याचं काम होतं. त्यामुळं आपण फक्त बीडचे आणि परळीचे नाही तर आपण महाराष्ट्रातले सुद्धा आहोत. महाराष्ट्राला पुरोगामी ओळख आहे. दुसरी दुसरी गोष्ट त्याच्याकडनं त्या दिवशी माझ्याकडनं सांगण्यात राहून गेली, आद्यकवी मुकुंदरावांचं तिथं हे आहे आंबेजोगाईला, अशा माणसांचा वारसा आहे आणि आपण कुठल्या मार्गाने चाललो, ज्याचा जगात डंका पेटू शकतो, अभिमानाने गोष्टी काही सांगू शकतो, अशा गोष्टी बीडमध्ये आहेत. पण आज आपण त्या सगळ्या अशा दहशतीच्या खाली दडपून गेल्यात गोष्टी आणि आपल्याला अशा ह्या गोष्टींवर बोलावं लागतं. त्यामुळे याच्यामध्ये धनंजय मुंडेंनी, वाल्मिक कराडांनी आपसात ह्या गोष्टी बोलाव्यात आणि ह्या गोष्टी कमीत कमी निदान बिहारकडे वाटचाल नाही होणार तर ती आपली वेगळ्या मार्गाने वाटचाल होईल, तर विकास कसा होईल, एखादी इंडस्ट्री कशी येईल, बीडमध्ये काहीतरी विकासाची कामं होतील, अशा स्वरूपाचं काही केलं तर होऊ शकतं. आता पालकमंत्री कोण होणार, काय होणार, पण जर ह्या पद्धतीने धनंजय मुंडेचे खालचे लोक वागत असतील तर धनंजय मुंडेला पालकमंत्री करून आणखी काय करायचं आहे, कुठला परवाना द्यायचा आहे, हा सुद्धा सरकारने विचार केला पाहिजे. कारण बीडचे नागरिक म्हणून आम्हाला बोलावं लागेल. हे सगळं होत असताना पुन्हा जर ते पालकमंत्री होणार असतील आणि ते जर फोन करून मी डी एम बोलतो म्हणून सांगत असतील, खालच्या लोकांनी करायचं काय? अक्षरशः पोलीस यंत्रणांनी एखाद्या माणसाचं अपहरण झालं आहे याची तक्रार घेऊ नये, अक्षरशः खंडणी मागतायत लोक आम्हाला त्रास देतात याची तक्रार घेऊ नये, अक्षरशः खून झाल्यावर तक्रार घेऊ नये. पोलीस व्यवस्था जर एवढी मॅनेज झाली असेल, ज्याच्यावरती लोकांचा, सामान्य लोकांचा भरोसा असतो, एखाद्या कुणाला निरपराध माणसाला मारहाण झाल्याच्या नंतर ज्याची अपेक्षा फक्त पोलीस स्टेशनकडनं असती, प्रशासकीय यंत्रणेकडे असती, त्या यंत्रणेने जर अशी पाठ वळवली तर ह्या लोकांनी जायचं कुठं? दिनदहाडे असे खून पडू शकतात. दिनदहाडे म्हणजे अशा लोकांच्या संपत्ती आणि सगळ्या इज्जती लुटल्या जाऊ शकतात. आणि जर परिस्थिती जर अशा आटोक्यात नाही आली तर उद्या काय काय बघावं लागणार आहे. त्यामुळे मी डी एम बोलतोय, वाल्मिकांना कराड, दहशत, खंडणी ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन वंजारा समाजाला सुद्धा विचार करावा लागेल की मराठा हे आपले बंधू आहेत, मराठ्यांनी विचार करावा लागेल वंजारा हे आपले बंधू आहेत आणि आपल्याला एकोप्याने एकमेकाच्या वर आपण अवलंबून आहोत, आपण एकोप्याने राहिलं पाहिजे. ही समाजाची घडी विस्कटली नाही पाहिजे. ही जर विस्कटली तर ती टोकदार होऊ शकते आणि टोकदार झाली तर कोणाकोणाचा जीव घेऊ शकते आणि जीव घेणं हा काय समाजाचा एक मार्ग नाही. एकोप्याने आणि एकमेकाच्या सहाय्याने जीवन जगणं ही समाजाची खरी व्याख्या आहे. एकमेकाच्या अंगावर जाऊन एकमेकाच्या खून करणं ही व्याख्या नाही. आणि जर कोणाला खंडणी घेऊन श्रीमंत व्हायचं असेल तर याच्यामध्ये समाजाने सुद्धा मुख्य लक्ष घातलं पाहिजे आणि ज्या गोष्टीसाठी अन्याय होतोय तिथं सगळ्यांनी उठलं पाहिजे. आरोपीच्या पाठीमागं नाही, अन्यायाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आरोपीच्या पाठीमागं नाही, ज्याच्यावरती अन्याय झाला आहे त्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. जात पात धर्म सोडून, अन्यथा बीडचा बिहार नाही पाकिस्तान आणि बांगलादेश होऊ शकतो.
अतिशयोक्ती वाटतंय पण होऊ शकतो. तशी परिस्थिती व्हायला फार वेळ लागणार नाही, का झाली हे मला सांगता येत नाही, अशी परिस्थिती आत्ता आहे. त्यामुळं माझी विनंती की हे थांबलं पाहिजे आणि याच्यामध्ये ज्या लोकांचे आज नावं येतात त्यांनाच पुढाकार घ्यावा लागेल, अन्यथा परिस्थिती कठीण आहे. तुर्तास थांबूयात. ग्राउंड रिपोर्ट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लोकांपर्यंत पोहोचा. अशा अनेक गोष्टी आणखी बोलायच्या. तुर्तास थांबूयात.